जय भीम बांधवांनो, बहुजन हिताय बहुजन सुखाय. मी प्राध्यापक भाई राजेश ढवळे, नांदेड जिल्ह्यातील तमाम फुले शाहू आंबेडकरी OBC ST NT Ambedkar विचाराला मानणाऱ्या सर्व अनुयायांना आज आव्हान करतोय की गेल्या 77 वर्षामध्ये देशभरामध्ये आज जर आपण पाहिलं तर इथे SC ST OBC NT हा जो समाज आहे, आजही नोकरशाही, राजकारण, अर्थव्यवस्था, औद्योगिकरण यामध्ये आजही या समाजाला वंचित ठेवण्यात आलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे किंवा आम्ही राज्यकर्ती जमात बनलं पाहिजे, म्हणून राज्यकर्ती जमात बनण्याच्या अनुषंगाने एका नव्या युगाची सुरुवात आम्ही आजपासून या ठिकाणी करतो आहोत. यामध्ये सर्व नांदेड जिल्ह्यातील अधिकारी आणि कर्मचारी वर्ग, विशेषतः यामध्ये कृषी अधिकारी कोकरे साहेब, त्याचबरोबर टोके साहेब, त्याचबरोबर भिंगारे साहेब, NG Gaikwad साहेब, अमोल बळेगावकर सर प्राध्यापक, त्याचबरोबर रुपेशजी, ही सगळी जी टीम आहे ती आजपासून या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करतो आहोत. हा कार्यक्रम एका बदलाच्या नव्या पर्वाची सुरुवात ठरणारा आहे. त्या अनुषंगाने खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी दोन चर्चासत्रही ठेवल्या गेलेले आहेत, ज्या चर्चासत्राचे उद्घाटक म्हणून अंजलीताई प्रकाश आंबेडकर या ठिकाणी उपस्थित राहतात आणि दिनांक 6 तारखेला अर्थात उद्या संवाद यात्रा ही नांदेडच्या शहरामध्ये आम्ही आयोजित केल्या गेलेली आहे. आंबेडकरी ऊर्जा स्रोत प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर या ठिकाणी आपल्या भेटीला येत आहेत. म्हणून नांदेड शहरामधल्या विविध भागामध्ये येत असताना त्यांच्या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवलेली आहे. रविवारी दिनांक 6/10/2024 रोजी सर्वप्रथम संध्याकाळी अंबानगरी सांगवी या ठिकाणी 5:30 वाजता त्या बौद्ध विहाराच्या परिसरामध्ये उपस्थित राहत आहेत. कार्यक्रमाचं स्वरूप आहे की संवाद जनतेशी या टायटलखाली अंजलीताई खऱ्या अर्थाने लोकांमध्ये उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर 6 वाजता नालंदा नगरमधल्या बौद्ध विहाराच्या जवळ त्या उपस्थित राहत आहेत. त्यानंतर 6:30 वाजता स्वप्नजा गार्डन या ठिकाणी आम्ही उपस्थित राहत आहोत आणि त्यानंतर 7:30 वाजता श्रावस्ती नगरच्या बौद्ध विहाराच्या जवळ आम्ही सर्वजण उपस्थित राहतो आहोत. आणि सर्व जनतेला, महिला असतील, सर्व OBC ST OBC वर्ग जो आहे या सर्वांशी संवाद साधण्याचं काम या ठिकाणी अंजलीताई करणार आहेत. तेव्हा सर्व अनुयायांना मी पुन्हा एकदा आव्हान करतोय आमच्या टीमच्या वतीने की आपण या कार्यक्रमाच्यासाठी, संवादाच्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं आणि एका नव्या पर्वाला सुरुवात करावी. धन्यवाद. जय भारत, जय भीम.